संघाचे भागीविदाते स्वर्गीय डॉक्टर देशमुख साहेबांच्या नम्र अभिवादन आज सांगोला शहर विकास आघाडीचा प्रचाराचा शुभारंभ होत असताना या राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमार गोरे साहेब आता मार्गदर्शन केलं असे या जिल्ह्याचे माजी आमदार माझ्या सारख्या तरुणांचे मार्गदर्शक सन्माननीय दीपक आबा या आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि स्वर्गीय आबासाहेबांचे सहकारी सन्माननीय मारुती आबा बनकर भा साहेब भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय चेतनजी केदार साहेब सन्माननीय बाळासाहेबजी येरंडे आणि या आघाडीतले शेतकरी कामगार पक्षाचे दीपक आबा गटाचे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार सर्व पदाधिकारी कार्यकर्ता माता भगिनी वडीलधारी मंडळी तरुण सहकारी मित्रांनी भाऊ मला ज्यावेळेस सतरा तारखेला आपले चर्चा होऊन मारुती आबांचा फॉर्म भरला गेला आणि त्याच्यानंतर काही विघ्न संतोषी विचाराच्या लोकांनी या शहरामध्ये शांततेचं वातावरण बिघडवण्याचं काम केलं काल दुपारी न्यूज बघत असताना बातम्यामध्ये कोल्हापूर जिल्हा या तीन ठिकाणी भारतीय जनता पार्टीची आणि काँग्रेसची आघाडी झाली अशी बातम्यामधून न्यूज आली कोकणामध्ये उद्धव ठाकरे साहेबांचा गट आणि शिंदे साहेबांचा गट एकत्र येऊन काही नगरपालिकेमध्ये काम करतायत काही ठिकाणी अजितदादा गट आणि शरद चंद्रजी पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष एकत्रितपणे नगरपालिकेच्या निवडणुकींना सामोरे जात आहेत आणि शहराच्या विकासासाठी शेतकरी कामगार पक्ष आणि भारतीय जनता पार्टी आणि दीपकाबा एकत्र आल्यानंतर जर कुणाला काही वाईट वाटत असेल तर त्यांना खुशाल वाईट वाटू द्या आम्हाला फक्त विकासाचं काम करायचं आम्हाला कुणावरती टीका करायच्या नाहीत कुणावरती कुणाचे चिमटे काढायचे नाहीत या शहरामध्ये मागच्या नऊ वर्षामध्ये काय काम झाली पहिली पाच वर्ष कुणाकडे सत्ता होती काही काळ शेतकरी कामगार पक्ष सुद्धा त्या ठिकाणी सत्तेत होता आणि नंतरच्या चार वर्षामध्ये प्रशासक आल्यानंतर कुणाच्या सांगण्यावरून या नगरपालिकेचा कार्यक्रम चालायचा हा तुम्हाला सर्वांना माहीत आहे मला त्याच्यावरती भाष्य करण्याचं काही कारण नाही पण जात असताना शहरातल्या गल्ली चालत असताना आज प्रचार सभेचा नारळ फोडल्यानंतर या आपली प्रवास फेरी आल्यानंतर गल्लीतून जाताना प्रत्येकाच्या नाकामध्ये धूळ गेलेली आपण पाहिलेली आहे ही शहर विकास आघाडी या सांगोला शहराचा विकास करत असताना धूळमुक्त सांगोला शहर करण्यासाठी झालेले आहे अध्यक्षांनी बरच काही सांगितलं अध्यक्ष सर्व सहमतीनं झालेलं आहे काही गोष्टी या काही कालांतराने जनतेसमोर मांडायच्या असतात निश्चितपणे या शहरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी भूमिगत कदारीचं काम अपूर्ण आहे आणि त्या कामाच्या निमित्ताने शहराचे अंतर्गत रस्ते खोदलेले आहेत अंतर्गत रस्ते चांगल्या पद्धतीने कळून घेण्यासाठी धूळमुक्त शहर करण्यासाठी उरलेल्या भूमिगीत कटारीचं काम करण्यासाठी या शहरातल्या गोरगरीब दलित कष्टकरी वर्गातल्या मुला मुलींना चांगलं शिक्षण मिळावं आणि स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी अभ्यासिकेचं एक स्वतंत्र इमारत उभारण्यासाठी निश्चितपणे आपण पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत अहिल्यांचा पूर्णपुत्री पुतळा महात्मा ज्योतिबा फुलेंचा आणि सावित्रीबाईंचा पूर्णाकृती पुतळा लोकशाही राण्णाभाऊ साठेंचा पूर्णाकृती पुतळा नरवीर उमाजी नाईकांचा पुतळा लोणारी समाजाचे दादरे साहेबांचं स्मारक आणि इतर महापुरुषांच्या स्मारकांसाठी ही विकास आघाडी केलेली मागच्या पाच वर्षामध्ये आपलं एक वर्ष सोडून त्याच्या अगोदरच्या पाच वर्षामध्ये विशेष करून शेवटचं एक वर्ष राहिल्यानंतर कागदावरती आबा तुम्ही सोबत होता बऱ्याचशा समाजाच्या समाज, समाज मंदिरासाठी तुम्ही शब्द दिला शब्द देत असताना फक्त ते कागदावरच राहिलं या राज्याचे मंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमार गोरे साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की या शहरातल्या आणि तालुक्यातल्या छोट्या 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 लोकसंख्येने असणाऱ्या समाजांचं एकाच सुद्धा काम आम्ही मागे ठेवणार नाही फक्त तुम्ही शब्द टाकायला ते काम झाल्याशिवाय राहणार म्हणून आज आपण प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे इथून पुढच्या काळामध्ये एक तारखे दोन तारखेला मतदान आहे मतदानापर्यंत शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना उमेदवारांना माझी विनंती आहे त्याचबरोबर आघाडीतल्या सर्व नेते मंडळींना विनंती आहे हे निवडणूक पार पडत असताना रात्रीचा दिवस करून डोळ्यात थेट घालून आपल्याला काम करायचंय आणि कुणी सुद्धा क्रॉस वोटिंग करणार नाही ही अंबिका मातीच्या समोर आपल्याला सर्वांना शपथ घ्यायची आहे पॅनल टू पॅनल काम झालं पाहिजे आणि तेवीसच्या तेवीस आणि भारतीय नगराध्यक्ष म्हणून विराजमान झाले पाहिजेत याच्यासाठी आपण सर्वजण काम करूया माझ्यानंतर या, या जिल्ह्याचे पालकमंत्री आमच्यासारख्या तरुणांचे मार्गदर्शक सन्माननीय नामदार जयकुमारजी गोरे साहेब आपल्याला संबोधित करतील